इकडं रोजच्याप्रमाणेच मी क्रिशासाठी ना दूध गरम केलेलं, त्याच्यानंतर तिचा टिफिन पॅक केलेला, मी खाकरे दिलेले. त्यानंतर ना याच्यामध्ये मी 2 पेढे दिले, एक तिला आणि एक तिच्या फ्रेंडला, ॲपल आणि काकडी दिलेली. ती बोललेली की मला दुसरं काहीच नको, तिला खाकरे आवडतात तर मग खाकरे दिलेले. आणि छोट्याशा डब्यामध्ये ना खट्टा मिठ्ठा दिलेला, कारण तिला खट्टा मिठ्ठा पण खूप आवडतं, म्हणून आज दुसरं काहीच नाही दिलं. माती निघाली.
लास्ट टाइम निघालेली पण.
आज पीचा क्लास आहे ना. अरे बापरे, गॉड ब्लेस you. नंतर आहे ना इकडं मी ना थोडासा टाईम होता ना तर मग वांगे कापून ठेवलेले, पीठ मळून ठेवलेलं आणि ना थोडासा सचिनचा टिफिनसुद्धा भरून ठेवलेला, फरसाण, स्वीट, गाजर, काकडी. तर मग तिला सोडून आल्यावर आहे ना मी इकडं भाजी बनवायला घेतली. वांग्याची भरलेली भाजी मी इथं बनवती आहे. तर इथं मस्त आहे ना मी भाजलेले शेंगदाण्याचं कूट आहे ना तो मोठे 2 चमचे भरून घेतला आहे आणि त्यामध्ये ना सगळे आपले पावडर मसाले आहे ना ते मिक्स करायचे. एकदम इन्स्टंट भाजी ही. लास्ट टाईमला पण मी वांग्याची रेसिपी दाखवलेली आहे, पण ती थोडीशी व्हरायटीवाली आहे आणि ही एकदम सिम्पल आहे. तर मस्त मी इथं हळद, लाल मिरची, काश्मीरी मिरची, गरम मसाला, धनाजिरा पावडर आणि ना चवीनुसार मीठ टाकून घेतलं. म्हणजे जेवढं याच्यामध्ये मिरची ते टाकलं आहे ना तेवढंच मीठ टाकलं आहे आणि थोडीशी ना बारीक कट करून कोथिंबीर टाकली आहे. त्याला आपल्याला मस्त आहे ना मिक्स करून घ्यायचं या मसाल्याला आणि दुसरं काहीच नाही टाकायचं. हा मसाला आहे ना आपण म्हणजे असं लईच घाई असेल ना तर रात्रीसुद्धा बनवून असं डब्यात भरून ठेवू शकतो आहे. मग सकाळी ना तेवढेच 5 मिनटं आपले वाचले आणि पटकन आहे ना भाजी फोडणीला टाकून आपण हा मसाला टाकू शकतो आहे. तर तुम्ही इथं बघू शकता खूपच इझी आहे. कढईमध्ये मी फोडणीसाठी तेल घेतलं आहे आणि ना तेलामध्ये पण आपल्याला जास्त काही नाही टाकायचं आहे. अद्रक लसूणची पेस्टसुद्धा आहे ना तयारच असती आणि ही जी पेस्ट ती मी घरीच बनवलेली आहे. तर फोडणीसाठी मी जिरे मोहरी वगैरे काहीच नाही टाकलं, कढीपत्ता टाकला आणि 1 चमचा इथं अद्रक लसूणची पेस्ट टाकली. पेस्ट आपल्याला थोडीशी ना इथं परतवून घ्यायची आहे, कारण अद्रक लसूणची कच्ची स्मेल ना जाईपर्यंत, म्हणजे कसं आहे मस्त ते व्यवस्थित लागतं परतवल्यावर. आणि लगेचच आहे ना त्याच्यामध्ये जे वांगे आपण कापून ठेवले ते ॲड करायचे. आणि हे ना एकदम छोटे छोटे वांगे म्हणजे इझिली ना 10 मिनटाच्या आत हे शिजून जातात कमी गॅसवरसुद्धा. आणि हे वांगे तसे पण पटकन शिजतात, निळ्या कलरचे, निळे जांभळे. तर इकडे ना एकदम ते ग्रीनवाले तर भेटतच नाही, काय माहीत भेटत असेल पण मला नाही कधी कुठं दिसले. तर थोडंसं मी इथं मीठ टाकले वांग्यामध्ये आणि परत एकदा ना वांगे आपल्याला थोडेसे खालीवर करायचे.
आणि ना झाकण ठेवून फक्त आहे ना वाफ दडपवायची आहे. असं नाही का जास्त शिजून वगैरे द्यायची आपल्याला 50% 80% असं काहीच नाही करायचं. फक्त जस्ट एक वाफ द्यायची आहे अगदी 5-10 सेकंदाची. त्याच्यानंतर लगेचच मी इथं झाकण काढले. बघू शकताय तुम्ही बिलकुलच म्हणजे ना वांग्याचा कलर वगैरे काहीच नाही चेंज झाला आहे. फक्त एक आपल्याला वाफ देऊन घ्यायची. आणि हे पाणी नाही टाकलं आहे मी, तेलच आहे आणि अद्रक लसूणची थोडंसं त्याचं पाणी सुटलं आहे. त्यानंतर जो आपण बनवलेला मसाला आहे तो टाकायचा आहे. आणि इथे ना शेंगदाणे मी भाजलेलेच घेतलेले. तुमच्याकडे जर कच्चे शेंगदाणे असेल ना तर 2-3 सेकंद एक्स्ट्रा परतवून घ्यायचं. म्हणजे कसं आहे ना शेंगदाण्याचंसुद्धा आहे ना जो कच्ची चव असते ना शेंगदाण्याची ती चालल्या जाईल आणि भाजलेल्या शेंगदाण्याची चव छान येते. तर इथं मी परतवून घेतलं आहे आणि आपण मसाला पण वांग्यात भरलेला नाही आहे, तर थोडंसं मिक्स केल्यानंतर मसालासुद्धा थोडासा वांग्यामध्येच जातो, तर छान लागतं. आणि त्यानंतर आहे ना गरम पाणी असेल तर तुम्ही गरमही टाकू शकतात आणि घाई असेल तर थंड पाणीसुद्धा टाकू शकता. मी इथं थंडच टाकलेलं, तुम्ही बघू शकताय. मस्त असं चमच्यावरून पाणी सोडायचं असं बोलतात, मग आहे ना तरी येते. आत्ताचे तर काय मसाले सगळे तसे असतात म्हणजे तरी येऊनच जाती. तर मस्त मिक्स करायचं, वांगे बुडतील एवढंच पाणी टाकायचं आणि ना मिक्स करून कमी गॅस करायचा आणि झाकण ठेवून द्यायचं. बघू शकते तुम्ही इथं किती रस आहे, ते एवढ्यामध्ये ना परफेक्ट अशी ग्रेव्हीवाली भाजी आपली बनवून रेडी होते. त्यानंतर भाजी शिजायला आहे ना मी दुसऱ्या गॅसवर ठेवून दिली आणि इकडच्या गॅसवर म्हटलं चपात्या करून घेऊ. म्हणजे कसं आहे चपात्या करता करता मी भाजी पण मिक्स करत जाईन, तर भाजी पण शिजणे कमी गॅसवर आणि चपात्यासुद्धा होईल. तर सचिनला मी फुलकेच करून देत असती. तर इथंसुद्धा रोजच्याप्रमाणे मी फुलकेच दिले. कधी कधी मी त्यांना 3 देते, 4 देते आणि जेव्हा ते नर्सरीमध्ये असतात ना तेव्हा मी त्यांना 5 देते, कारण तिकडे आहे ना सगळे एकत्र असे सोबत बसून जेवतात. तर मग कमी जास्त म्हणजे खातात तिकडं सगळे मिळून मिसळून असं, तर मग मी त्यांना जास्त देते. तर इकडं मस्त आहे ना फुलक्यांना तूप पण लावलं आणि बाजूमध्ये तुम्ही बघू शकते कमी गॅसवर मी भाजीसुद्धा ठेवली आणि मधून मधून भाजीसुद्धा मी मिक्स करते आहे. आणि 4च फुलके बनवलेले म्हणजे पटपट ते बनवून गेलेले आणि बाकीचं पीठ मी फ्रीजमध्ये ठेवून दिलं आमच्यासाठी. मग आहे ना दुपारी चपात्या बनवलेल्या मी. तर इथं बघू शकताय तुम्ही सगळंच काम आजूबाजूचं पण मी एक हातोहाती लगेच आवरूनच घेतले. म्हणजे कसं आहे पसारा पण नाही होत जास्त आणि कामसुद्धा होऊन जातं. सकाळी सकाळी थोडी जास्त एनर्जी राहते. त्यानंतर इथं बघा भाजी मस्त अशी शिजली होती, अर्धं पाणी आपलं कमी झालं होतं. त्यानंतर थोडा वेळ मी अजून परत झाकण ठेवून शिजून दिलेली. तुम्ही बघू शकता इथं तरीसुद्धा यायला लागली होती आणि रसासुद्धा थोडासा घट्ट व्हायला लागला होता. अजूनच आहे ना 5-1 मिनटं ठेवल्यानंतर मस्त अशी फायनल इथं भाजी तुम्ही बघू शकताय कशी एकदम खरखोसट बनली आहे आणि मस्त अशी ग्रेव्ही आली आहे आणि वांगं पण लगेचच शिजलं आहे. ह्या वांग्याला तर तसा पण जास्त टाईम नाही लागत, छान लागते वांग्याची भाजी आणि चपाती. मग मी असं टिफिनमध्ये भरून दिलेलं.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये MUKTA'S KITCHEN ANI VLOG. आणि आता इथे सगळ्यांना <laughs> मेसेज करून राहिले, त्या बोलून बोलून पाठवतात, त्यांना टाईप नाही करता येत ना, म्हणजे फोटो पाहून व्हॉट्सअपवर सगळ्यांना जय श्री कृष्ण, गुड मॉर्निंग. आता सगळ्यांची तिकडं तर होऊन गेली, आफ्टरनून व्हायला आली इंडियाला.
जय श्री कृष्ण. हो उमा.
उमा माझी बहीण आहे आणि आम्ही इथं चहा नाश्ता घेऊन बसली दोघी जणी आता करू. मी तर सचिनसोबत सकाळी पिले, पण आता त्यांच्यासोबत थोडासा पिते. हे कोण आहे?
साक्षी, अंकिता.
हां, सगळ्यांना करतात त्या.
अंकिता, जय श्री कृष्ण. श्रावणी.
तर चला आता चहा नाश्ता करतो आणि मग भेटतो तुम्हाला. आणि चहा आणि पोहे खाऊन झाल्यानंतर मी इथं किचनमध्ये आलेली. थोडं थोडं आहे ना आत्या सगळं घेऊन आलेल्या, शेंगदाणे, मग हा आहे ना मकाचा चिवडा आहे, गरम मसाला मी तर त्यांना सांगितलेलंच का घरचा थोडासा घेऊन या. त्यानंतर त्यांनी चण्याचं पीठसुद्धा आणलेलं, मी त्यांना नाहीच सांगितलेलं तरीसुद्धा त्या थोडं थोडं सगळं घेऊनच आल्या. आणि ही धना पावडर त्यांनी आणली आहे आणि बाजरीचं पीठसुद्धा त्यांनी आणलं आहे. तर मी ना एक दोन बरण्या अशा आहे ना रिकाम्या करून मग काढलेल्या का म्हटलं जेणेकरून मला हे सगळं भरता येईल. आणि त्यांनी घरचे ना वडेसुद्धा आणलेले, बनवले असेल ना त्यांनी, तर मग थोडेसे घेऊन आले त्या, का भाजी करायला चालं नाही असं. तर मी सगळं मस्त आहे ना इथं आहे ना डब्यांमध्ये ना भरून ठेवलं व्यवस्थित. क्रिशू आली आत्ता इकडे, अजून आमचं कलरचं काम नाही झालं म्हणजे कपडे. आणि मी आंबा कापून घेतला आहे जेवायला आणि तिने घेतला आहे खायला. आता आत्यानं आम्ही जेवण करू आहे ना, आम्ही नुसता टीव्हीच पाहिला आज <laughs> गोष्टी करत करत आत्याने मिनी. चल बस, चला तुम्हाला मी आता जेवण दाखवते. मस्त वांग्याची भाजी, तिखट नसून झाली तर बरं आहे. आंबा कापला मी, चपाती आणि काकडी आणि गाजर. हे माझं ताट आणि एक क्रिशूचं ताट. क्रिशूचा आंबा पण खाऊन झाला अर्धा. घे जे हा याच्यातून आत्या. चला आता आम्ही जेवण करतो. <laughs> हाय हाय, बघतं खरी बघतं खरी इकडं. जेवा चला. माझे ना मस्त आता भांडे पण घासून झाले जेवण करून. आणि क्रिशान आत्यानं रूममध्ये बसले, ती ना त्यांना शिकवती फोटो कसे पाठवायचे मोबाईलमध्ये. शिकवलं कोणाला पाठवले,
मी आजीला आहे ना, बाबाला शिकवले
बाबाला पाठवलं तुझ्या.
कोणते फोटो पाठवले?
मी आज.
पण कालचे फोटो तर आपण आजीला पाठवलेच नाही.
आम्ही पाडले ना, पाठवले आता.
आम्हीच पाडले आणि आमचेच पाठवले.
बघितले बाबांनी
आता तर झोपलेले असतील.
नाही, अजून नाही, ते झोपले असेल.
तर फोटो पाठवायला शिकवलं तिने.
चला आपण कथा बघूया.
आत्या अजून वर्ष नाही झालं आहे ना तुमच्या मोबाईल, ह्या दिवाळीला होईन आहे ना नवीन घेतलेलं ना, तर त्यांना म्हणजे माहिती नाही काही काही. आता तर चांगलं वापरते, पण बोलून मेसेज बिसेज पाठवतात. तर चला आता आम्ही झोपतोय है ना. हा 2 मिनटं गरम झालं किचन.
आता आहे ना संध्याकाळचे 6 वाजले, तर आज आहे ना मी कैरीचा रस बनवणार आहे. तर मी इथे ना कैऱ्या काढून आणल्या. तर रस तर काही बनवलाच नाही अजून, आता मी पहिल्यांदाच बनवते आत्याने कैऱ्या आणल्यापासून. क्रिशाने कापूनच खाल्ल्या, पण आहे ना त्या जास्त आहे आणि ती म्हणजे ती एवढ्या संपवायच्या आधी त्या खराब होतील. ऑलरेडी हे बघा एक दोन अशा थोड्याशा खराब झाल्या, कारण ते घरी पण आहे ना 2 दिवस आणून ठेवलेले. त्याच्यानंतर मग परत एक दिवस म्हणजे आदल्या दिवशी त्यांनी बॅग पॅक केली आणि परत इकडे एक दिवस आले, म्हणजे असे 3-4 दिवस त्या पॅक राहिले ना, तर थोडं थोडेसे हे चांगले आहे, कारण ह्या थोड्या चांगले क्वालिटीचे होते हापूस हे. तर त्याच्यामुळं मी म्हटलं आज रस बनव. आणि बाकीच्या मग हे आहे ना थोड्याशा मागून खराब झाले ना, तर मी कट करून ठेवून देईन, क्रिशा उठल्यावर खाईने. केव्हाची आवाज देते तिला, उठूच नाही राहिली ती. आधी म्हणे झोपायचंच नाही ना, आता झोपली तर उठतच नाही. तर मी ह्या कैऱ्या थोड्या वेळ ना पाण्यात ठेवती. तर आणि ना मसाल्याचा भात बनवती आणि मस्त रस बनवती. तर रसामध्ये ना मी बर्फ नाही टाकत, त्याच्यामुळे मी लवकर बनवून ठेवते, म्हणजे कसं आहे ना थंड होईल फ्रीजमध्ये. थोड्या वेळ कैऱ्या पाण्यात ठेवते म्हणजे जरा व्यवस्थित धुतल्या जातील त्या. तसं पण आपण सोलूनच घेतो म्हणायला, पण तरी पण जरा वेळ पाण्यात ठेवलेलं बरं. तर मी आधी ना आता रस करून घेते आणि मग सिम्पलच मसाल्याचा भात मी बनवणार आहे आणि कैरीचा रस बस, कारण दुपारी ना मग मसाल्याचीच भाजी खाल्लेली, त्याच्यामुळे जास्त काही असं बनवणार नाही आहे. आणि दुपारची एक दीड चपाती पण आहे आणि वाटीभर भाजी पण आहे, 2 वांगे आणि थोडासा मसाला. तर मग म्हटलं भातच करते आता आणि रस बनवती. तर मस्त थंड थंड रस आणि मसाल्याचा भात तर छान लागेल. तर चला मी ना रस बनवून घेते. इकडे ना मी मस्त सगळ्या कैऱ्या आहे ना सोलून आणि कापून घेतल्या अशा, आणि इतके छान स्मेल येते आणि एकदम गोड आहे कैऱ्या. तरी पण मी ना थोडीशी 4-5 चमचे साखर टाकते आहे. आपला पोहे खायचा चमचा आहे ना, ते 5 चमचे मी इथं साखर घेतली आहे. आणि आता याला मस्त वाटून घेते मी, पाणी वगैरे काहीच नाही टाकत आहे, फक्त नंतर मी मिक्सरचं भांडं धुवून घेईन तेवढंच पाणी टाकणार आहे, दुसरं एक्स्ट्राचं पाणी नाही टाकणार. त्याला वाटून घेते आणि इथं हे घेऊन ठेवलं मी, याच्यातच रस काढते, कारण हे जाड पण आहे ना, तर जास्त वेळ नंतर थंड पण राहतो याच्यामध्ये रस. मग बघा किती छान रस निघाला आणि मी कॅमेरा ऑन करायचंच विसरून गेली. तर एकदम मस्त घट्ट आणि स्मूथ रस निघाला आहे ना, असं वाटतं कलर टाकला आहे. तर मी आहे ना याच्यामध्ये पाणी घेतलं आहे, थोडंसं फिरवून घेते, म्हणजे कसं आहे ना भांडं पण स्वच्छ होऊन जाईल. आणि हा आहे ना अर्धा ग्लास एवढं पाणी घेतलं आहे मी, अर्ध्या ग्लासला थोडंसं वरती. तर याला मी परत एकदा फिरवून घेते, म्हणजे ना हे पण स्वच्छ होऊन जाईल आणि रसमध्ये पण थोडंसं आहे ना जास्तच घट्ट झाला आहे, तर थोडंसं आहे ना पातळ पण होईल. बघा मी पाणी टाकून फिरवून घेतलं आहे, तरी ते किती असं घट्ट दिसतंय. मला असं लागतंय अजून थोडंसं पाणी टाकायला लागेल मला. इसको अभी हम करेंगे मिक्स मिक्स मिक्स.
ते ज्युसरचं भांडं असलं ना मस्त त्याच्यामध्ये ना, पण माझं ते मिक्सर खराब झालेलं आहे ना, म्हणजे मी वापरत नाही ते मिक्सर, तर यांच्या मित्राला दिलेलं आहे, म्हणजे तो बॅचलरमध्ये राहतो. थोडंसं ते चालायचं, मसाला लय असा बारीक नव्हता होता. आता बॅचलर पोरं काही लई आपल्यासारखं म्हणजे बाई माणसासारखं ना बनवे पार एकदम मसाला असं वाटून वगैरे, तर मग त्यांना दिलेलं आहे. एकदम मस्त झालं. मी एकदा थोडासा फेटून घेते चांगलं, मग तुम्हाला दाखवते. बघा फेटून घेतल्यानंतर छान दिसतोय एकदम असा स्मूथ. तर त्याला मस्त मी फ्रीजमध्ये ना थंड व्हायला ठेवून देणार. सचिनचा पण फोन आलेला, ते निघाले. तर आता याला मस्त आपण फ्रीजमध्ये ठेवू. हायश, आता मस्त हा थंड होणार आणि खायला एकदम मजा येणार. इकडं मी भाताची तयारी केली आहे आणि थोडीशी कॉफी मी घेतली. आत्यासाठी मी कॉफी बनवली. त्यांना आहे ना चहाची सवय संध्याकाळी, पण इकडं लई मग आता गरम होतं ना, म्हणून मग मी चहा नाही बनवली. आणि मी इथं मस्त कांदा कापून घेतला, गाजर घेतलं, ही शिमला मिरची, कढीपत्ता, शेंगदाणे आणि इथं बटाटे पाण्यात ठेवले. ही अद्रक लसूणची पेस्ट आहे आणि तांदूळ पण काढून ठेवले. आणि क्रिशाचा त्यांचा मेकअप चालू आहे.
इकडची साईड बंद.
<laughs> तुम्ही खाली बी जाणार आहे का? इथूनच पाहणार आहे दोघी जणी, अंधार पडस तर. <laughs> चला पिऊन घ्यायचे ती कॉफी, गार होईल.
किती जबरदस्त रायडिंग करतो.
बघ जे येते पडणे सगळं आथरून. मस्त मी इकडे ना भाताला फोडणी दिली आहे. सगळं मस्त तेलामध्ये जिरे मोहरी टाकून परतवून घेतलं, मसाले टाकले सगळे. आणि इथं मी पाणी गरम करून घेतलं. एक वाटी तांदळाला मी इथं 3 वाटी पाणी घेतलं आहे. मस्त सुट्टा भात होतो. आता याला आपल्याला मिक्स करायचं आणि वरून थोडंसं तूप टाकायचं एक चमचा आणि मग झाकण लावून ठेवून द्यायचं. 2 शिट्ट्या झाल्या का गॅस बंद करायचा. छान मस्त भात होतो. एका हातात मोबाईल धर. आत्या तुमचा फोन वाजला वाटतं तुमचा.
आजी सावकाश.
<laughs> म्हणजे मला आवाज आल्यासारखं झालं हो. टाकलं ते एकच चमचा मी, पण ते थोडं थोडं करून टाकलं ना म्हणून जास्त दिसलं. आता मस्त आहे ना झाकण लावून. पाहिलं मेसेज आलाय वाटतं कोणाचा. का आज मामांनी नाही केला फोन?
पाहिले का आपले?
काय तिखट होतं?
मिरचीच निघाल.
लाल शेव क्या? तो आंबट लागतो ना थोडा चिवडा,
थोडा जास्त नाही, थोडा.
लिलो चिवडा दाखव.
किलो
का नाही खायचं? खा ना.
थोडंसं म्हणतात ना.
दाखवा कसा आहे तो लिलो चिवडा. ताटातला दाखवा, ताटातला लिलू वल्ला चिवडा. आता वल्लाच बोलाय ना.
मला एक द्या ना पप्पा, मला एक पीस द्या.
बटाट्याचा असतो ना हा. तिला द्या टेस्ट करायला.
किलो.
एक पीस पाहिजे तुमच्या ताट.
एकच पीस पाहिजे. गोड आंबट असतो मस्त.
एकच.
अगं घे ना बाई चार, तुला काय ते काही रिटर्न नाही घेणार का परत? <laughs> नाही आवडले तर.
मीठ का हे?
मीठ आहे.
हा नाही ग, साखर आहे, गोड आंबट राहतो.
साखर आहे.
मला नाही आवडत.
याचा फेमस आहे.
गोड लागतो नुसता, दुसरी काही चव नाही लागत.
लय छान आहे.
खा. आता आहे ना आमचं जेवण वगैरे झालंय आणि आम्ही जातोय बीचवर, Mamzar Beach. आणि राहिले क्रिशान आत्या.
नाही राहील.
थोडंसं असं चालायला आणि म्हटलं जाऊ आता, दिवसभर घरातच होत्या ना. असं तर आम्ही नाही जात असं बीचवर एकदम जेवण बिवण झाल्यावर कधी, पण म्हटलं आज जाऊ. आम्ही ॲक्च्युली जेवायलाच जाणार होते हाय ना, पण हमेशा हमेशा की तरह यांच्यामुळं.
ऊन लागलं.
हा नाही नाही, ट्रॅफिकमध्ये म्हणजे ट्रॅफिक लागलेली त्यांना, मग त्याच्यामुळं ते उशीर आले. मग मी म्हटलं जेवण करून मगच जाऊ,
तरी साडी बाजून आम्ही एक शेवटची पाणी टाकत होतो तेव्हा मी ती साडी.
कारण सकाळी उठायचं पण आहे ना, इकडं लय अंधार, उठायचं बी आहे, मग येऊन भांडे बिंडे मला पसारा झाला असता, म्हणून मग म्हटलं जेवूनच जाऊ. आहे का नाही दिसतीये <laughs> इथं अंधार झाला लई. चला आता बीचवर जाऊन ना मग भेट. अंधारच आहे ग. आता पाणी लय पुढं आलंय.
ऊन पडलं.
हा कारण आपण लास्ट टाइम आलेलो तर किती लांब पाणी होतं.
हा, पाऊस पडला ना. पावसानंतर पाणी पुढे आलं.
मम्मा अगं ते लोक अजून स्विमिंग करताय.
अलाव तर नाही आहे.
हा पण आपण नाही जायचंय.
हा ग.
हाय ना ग, पाणी लईच पुढं आलंय म्हणजे प्रमाणाच्या बाहेर. हे बघा, लास्ट टाइम आम्ही आलेलो ते एकदम मागं पर्यंत पाणी होतं. आणि मी त्याचा आम्ही दिवस आलेले तर मी ब्लॉग बनवलेला आहे, मी लिंक आहे ना डिस्क्रिप्शनमध्ये टाकाने, तर तुम्ही लोक बघता दिवसाचा नजारा पण लई छान दिसतो इकडून, है ना. चला ना आत्या पुढे जाऊ ना, चला ना.
चटई का नाही आणली?
बसायचं नाही आहे ना आपल्याला, चालायचं आहे ना.
मी
इकडे आहे ना बाकडे बघ.
मस्त दिसतं बा, सगळ्या बिल्डिंग आहे आणि त्यांचं आहे ना सगळे परछाई पाण्यामध्ये पडते, मस्त दिसतं. आणि ती माझ्या डोक्याच्या मागं बिल्डिंग आहे, तिचा कलर चेंज होतो आहे ना. बघा आता लाल होती ना, तर आता पर्पल झाली, पिंक झाली.
मम्मा मग मी काय करू?
आणि सगळे लोक इकडं जेवतात. आम्ही पण, मी बोलली ना जेवायलाच येणार होते, पण मग असा असा प्रॉब्लेम झाला ना, सचिन लेट आले ना त्याच्यामुळं.
इकडं अजून पाण्यामध्ये आहे सगळे. क्रिशूला जायची इच्छा आहे पण आता ना जेवाय का ग पिल्लू? आपण येऊ दिवसा एकदा. हा, आता ते लोक प्लॅनिंग करून आलेले असं ना, आपण थोडी प्लॅनिंग करून आलेलो पिल्लू. चल.
हे काय? जेलीफिश.
ए हा, हे बघा इथं जेलीफिश आहे क्रिशाच पप्पा.
जेलीफिश आहे इकडं. जेलीफिश.
लवकर.
जेलीफिश. जेलीफिश.
वाव, चला काय तर जेलीफिश
ते जेलीफिश असतं ना,
मी ते घेणार होते शेल म्हणून.
बरा घेतला नाही. पाणी चोख आहे मग पाणी एवढं रात्रीत पण कसं नितळ दिसू राहिले.
ते बघा, ते जेलीफिश नाही का तुम्ही बघतात ना कार्टून आणि त्याच्यामध्ये ते फ्लॅश.
<laughs> आजी काढ तिने अशी रबरासारखे असतं, काहीच नसतं.
त्याच्यामध्ये हाडके नसतात.
चलो.
जेलीफिशला कोणी नाही खात. काय लोक खातात.
ए असं नाही बोलाव. किती छान दिसतंय नाही नजारा.
अरे मी बघ किती मोठी आहे. आजी पण किती मोठी.
मुंबईच्या मरीन ड्राईव्ह.
हा,
हा.
ते पाणी लई खराब राहतं ना, पण लोक स्वच्छच नाही ठेवत. तर ठेवे तर आहे नाही हो, पण पब्लिकच लई येते तिकडं ना.
मला जेलीफिश बघ.
आता बघ गेली असन पिल्लू ती, जा जाऊन बघ, हात नको लावू पण गेली असन ग ती. हा का नाही हो, ती हलती तर खरी. ओ चल पिल्लू.
अगं फ्लॅशलाइट
क्रिशा ना मी वॉक करते. हा, 1 2 3.
ते लोक तिकडे रेस. हा
रेस नाही, वॉकिंग वॉकिंग.
तुटलेलं आहे
त्याच्यावर नको कम.
आणि ते लोक तिकडं आहे.
ते लय माग आहे, आम्ही दोघी लय पुढं आलो चालत चालत. काय ना जरा इकडं साईटीला ग, आहे ना.
सो गुड. समुद्र किनारे बिल्डिंग्स, वॉकिंग.
वा वा वा. आत्ताशी थोडं गार लागायला लागलं आहे ना थोडं.
अगं तिकडं हे असे प्लांट्स होते ना ते तिकडं.
इथं साईटीला सायकल ट्रॅक आहे आणि हा वॉकिंग ट्रॅक आहे ज्याच्यावर आम्ही चालतोय.
आता आपण चाललोय 600 किलोमीटर.
किलोमीटर नाही ग, मीटर बेटा, 600 मीटर.
मीटर. आता अंधारा होऊन गेला.
कारण इथं लाईट नाही, आता पुढं लाईट डायरेक्ट. व्हिडिओमध्ये काही पण आवडलं असं नाही तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण नंतर, तोपर्यंत बाय बाय.